मुंबईत मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या 2 दिवसांपासून हुल्लडबाजीचे व्हिडिओ समोर आले आहेत. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी या विरोधात मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली होती. त्या सुनावणीत न्यायालयाने कडक आदेश दिले आहेत. महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी आंदोलनाच्या अटीशर्थींचे उल्लंघन झाल्याचं कोर्टाला सांगितलं. यामुळे मराठा आंदोलन कोणत्या वळणावर जाईल हे सध्या तरी सांगता येत नसल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे.
मराठा आंदोलकांकडून मुंबईत गेल्या 2 दिवसांपासून हुल्लडबाजी सुरू असल्याचे अनेक व्हिडिओज समोर आले आहेत. यावर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली, ज्यावर आज सुनावणी झाली. महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी सांगितले की आंदोलनासाठी दिलेल्या अटीशर्थींचे उल्लंघन झाले. केवळ एक दिवसाची परवानगी होती आणि 29 तारखेनंतर ती वाढवली नाही. आझाद मैदान पोलिसांनीही कोर्टाला अटी आणि हायकोर्टाच्या निर्देशांचे उल्लंघन झाल्याची माहिती दिली. दरम्यान मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केले. आज त्यांचा चौथा दिवस आहे आणि आंदोलक मुंबईकडे वाढत आहेत. सदावर्ते यांच्या याचिकेवर न्यायालयाने नाराजी व्यक्त करत मुंबईबाहेरील आंदोलकांना येऊ देऊ नका, त्यांना ठाण्यात थांबवा आणि आंदोलकांना नियंत्रित करा असे आदेश दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासन न्यायालयाच्या आदेशांचे काटेकोर पालन करेल असे सांगितले.
मला असं वाटतं मी प्रवासात असल्यामुळे कोर्टाने नेमकं काय म्हटलंय ते मी ऐकलेलं नाही, पण कोर्टाने मला जे समजलं त्यात हेच सांगितलेलं आहे की जी काही परवानगी होती ती परवानगी काही अटी शर्तींचा होती, त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि विशेषतः रस्त्यावर जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या संदर्भात कोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काही निर्देश हे दिलेले आहेत. जे काही कोर्टाचे निर्देश आहेत ते पालन करणं हे प्रशासनाला क्रमप्राप्त आहे. प्रशासन कोर्टाच्या निर्देशाचं उचित पालन करेल.
पत्रकारांवर देखील हल्ले झाले सर. पत्रकारांवर देखील.
बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला. त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे. त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे.
83 क्रमांकानुसार त्या आधारे पोटजात उपजात म्हणून तत्सम जात म्हणून गॅझेटियरच्या आधारे गॅझेटियरला मंजुरी देऊन त्या आधारे राज्य मागासवर्ग आणि समितीच्या अहवालाच्या आधारे तुम्ही 2012च्या कायद्यानुसार 2012च्या कायद्याच्या आधारानं गॅझेटियरच्या आधारानुसार आम्ही Hyderabad gazetteer, Satara gazetteer, Bombay गव्हर्नमेंटचं गॅझेटियर लागू करत आहोत. त्याची तात्काळ अंमलबजावणी करत आहोत. उद्यापासून प्रमाणपत्र वाटप करण्याची जिल्हाधिकारी महोदय, राज्यभरातले तहसीलदार महोदय यांना निर्देश देत आहोत की उद्यापासून आपण प्रमाणपत्र वाटप सुरू करावे. मराठवाड्यातला मराठा हा कुणबीचे तेच सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटला लावून आपण ते करू शकता. इतकी सोपी प्रक्रिया आहे. त्याला रात्रभर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्याला जागायची गरज नाही. तरी पण त्यांच्याकडे कायदेतज्ञ आहेत, त्यांच्याकडे महाधिवक्ते, त्यांच्याकडे लागणाऱ्या सगळ्या प्रोसिजर आहेत, तरी रात्रभर जागायची गरज नाही. केसेस सरसकट मागं घ्यायला विधी व न्याय विभागाला तो अधिकार आहे. ती प्रक्रिया ते पार पाडू शकतात. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय मुख्यमंत्री सहायता निधीचा आहे, तो पण साधा विषय. नोकऱ्या द्यायच्या तिथून पाठीमागे दिलेल्या आहेत बलिदान गेलेल्या कुटुंबाला, आताही दिल्या पाहिजेत. मला तर अशी माहिती मिळाली. रात्री पुन्हा एक आमचा बांधव मुंबईत अटॅक येऊन वारलाय, त्याचं बलिदान गेलं. देवेंद्र फडणवीसांमुळे तिसरा खून झालाय आमचा आत्तापर्यंत. देवेंद्र फडणवीसला आईला बोलल्यावरती राग येतो. आमच्या आईचं लेकरू गेलं, आईच्या कुशीत खेळणारं सोन्यासारखं तिचं लेकरू आरक्षणाच्या मागणीसाठी मेलं गेलं, याची लाज तुझ्या आईला किंवा तुझ्या मंत्र्याला वाटू दे. कारण देवेंद्र फडणवीसला जर दुःख झालं तर आमच्या नेत्याला दुःख होतं. मराठ्याची पायदाशी ती म्हणतेच श्याम नोकळे आहे का नाही का 6 नंबरचे काय नाही, पण आमचे पोरं मेले. देवेंद्र फडणवीसच्या आईला, त्या मायमाऊलीला आमचं सांगणं आहे, आई जसं तुमचं देवेंद्र फडणवीस लेकरू आहे तसं आमच्या आईचं काल लेकरू देवेंद्र फडणवीस साहेबांनी हिरावून घेतलं. आई एक शब्द तरी त्या लेकराबद्दल बोलतात तर या लेकराबद्दल बोला अशी आमची अपेक्षा.